सुरुवातीलाच अतिशय मोठी बातमी आहे. आज वाल्मिक कराडला जिल्हा न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्याची शक्यता वर्तवली जाते. वाल्मिक कराड याची 7 दिवसांची SIT कडून घेण्यात आलेली पोलीस कोठडी संपतीये आणि त्याच अनुषंगानं आता सुनावणी होण्याची शक्यता आहे. व्हीसीद्वारे बीड जिल्हा कोर्टात सुनावणीची शक्यता आहे. दरम्यान कराडच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. मंगळवारी सगळ्या आरोपींचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले, त्यामुळे आता एकच खळबळ उडाली होती आणि त्याच अनुषंगानं आज जिल्हा न्यायालयात काय सुनावणी होणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून आहे. वाल्मिक कराडला संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज पुन्हा एकदा बीडच्या जिल्हा न्यायालयात हजर केलं जाईल. विशेष म्हणजे गेल्या 22 दिवसांपासून वाल्मिक कराडचा मुक्काम बीड शहर पोलीस ठाण्यात होता, तर बीड शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर. याच अनुषंगाने पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. दरम्यान याच संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूया.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोक्का लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. सध्या वाल्मिक कराड बीडच्या बीड शहर पोलीस ठाण्यातील कोठडीत आहे. आपण जर बघितलं तर 31 तारखेला वाल्मिक कराड हा पुण्यातील CID कार्यालयात जाय तर शरण आला होता आणि त्यानंतर त्याला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. सुरुवातीला 14 दिवसांची त्याला CID कोठडी मिळाली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा 7 दिवसांची कोठडी मिळाली. त्यामुळे तब्बल 22 दिवसांपासून वाल्मिक कराड याच बीड शहर पोलीस ठाण्यातील कोठडीत आहे. आज त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आज अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत तर न्यायालयात घडण्याची शक्यता आहे, कारण गेल्या 7 दिवसात हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची काय काय तपासणी करण्यात आली, नेमके आणखी काय मुद्दे समोर येणार आहे, या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या आज तपास यंत्रणा ज्या आहे तर न्यायालयात हा जे आहे तर सादर करू शकतात. त्यामुळे हत्या प्रकरणात गेल्या 7 दिवसांपासून वाल्मिक कराडची जी कोठडी होती त्यात नेमकं काय काय समोर आलं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. सोबतच आज त्याला पुन्हा एकदा कोठडी मिळते की न्यायालयीन कोठडी मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र बीड शहर पोलीस ठाण्यात जे माझ्या मागे आहे इथे वाल्मिक कराडचा गेल्या 22 दिवसांपासून मुक्काम आहे आणि आज त्याला पुन्हा एकदा बीडच्या जिल्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV Beed.